पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील अंतर्गत सुरक्षेची जबाबदारी आता बीव्हीजी ग्रुपकडे देण्यात आली आहे. येत्या 1 जूनपासून मंदिरात नवीन सुरक्षा व्यवस्था लागू होणार आहे. यापूर्वी रक्षक ग्रुपकडे मंदिरातील अंतर्गत सुरक्षा व्यवस्था देण्यात आली होती. मात्र रक्षक ग्रुपची सुरक्षा व्यवस्थेबाबत मंदिर समितीकडे अनेक तक्रारी आल्या होत्या. या तक्रारीनंतर मंदिर समितीने रक्षक ग्रुपच्या सुरक्षा व्यवस्थेचा ठेका रद्द केला आहे. त्यानंतर नव्याने निविदा काढण्यात आल्या होत्या. यामध्ये बीव्हीजी ग्रुपने मंदिर समितीच्या सर्व नियमांची पूर्तता केल्याने त्यांना मंदिरातील अंतर्गत सुरक्षेचा ठेका मिळाला आहे. येत्या 1 जूनपासून मंदिरातील अंतर्गत सुरक्षेची जबाबदारी आता बीव्हीजी ग्रुपकडे देण्यात आली आहे.
कानोबा तुझी.